श्री स्वामी समर्थ. आजची कथा मिठीतील मिठास. मित्र हो, आज मी माझ्या आयुष्याची चित्रकथा सांगणार आहे. मला नक्की आठवत नाही, पण साधारण वयाच्या 14व्या वर्षी मला शारीरिक भावना जाणवू लागल्या. शरीरात उलथापालथ होत होती आणि मनात एक अनामिक ओढ दाटू लागली. स्वप्नात मला कोणीतरी येऊन चुरगळून जायचा. ते क्षणिक सुख मला जागेपणी यावे असे मनोमनी वाटू लागले. मी आतून चेटू लागले. दिवसा रात्री उरात काहूर माजू लागलं. माझं नटणं मुरडणं, आरशात पाहणं वाढू लागलं. कोणीतरी मला खुणावत आहे असा सारखा भास व्हायचा. कोणीतरी मला साद घालत आहे सारखे वाटायचे. रात्री पुन्हा कुणीतरी आडदांड पुरुष येऊन शरीराचा चोळामेळा करायचा. आता हे रात्रीचे 4-5 दिवसातून एकदा तरी व्हायचे. हेच सुख मी शोधत होते. आज ते अवचित ओंजळीत मोती पडावेत, मलाही ते हवे वाटायचे. हे अनामिक सुख खरेच हाती असे गवसेल का? माझी नजर या सुखाच्या शोधात भटकत असायची. कोण हे स्वर्गसुख आपल्या ओंजळीत टाकेल बरं? माझा शोध सुरू झाला आणि शेजारी, माझ्याच घराशेजारी संजय मला गवसला. जी स्त्री या धनाच्या शोधात आपले अख्खे आयुष्य वेचते ते सुख मला वयाच्या 14व्या वर्षी मिळाले. खरं तर मी खूप भाग्यवान. कधी मी त्यांच्या मिठीत सामावले मला कळलंच नाही. शेजारी आमच्या काकांच्या घरात दुपारी कोणी नसायचं. मी याचाच फायदा घेऊन संजयला बोलावू लागले. संजय हा असा पुरुष ज्याने मला तृप्त केलं. ऐन यौवनाच्या सुरुवातीला हा अमूल्य ठेवा संजयने मला बहाल केला होता. ज्याने मला हे सारे दिले तो माझा संजय केवळ सुखच नाही, सुखाची बरसात केली. त्याने असंख्य वेळा मला एकांतात गाठून शरीराचा चोळामोळा केला. ज्यासाठी माणसाचा जन्म असतो ते मला अलगद मिळत होते. किती वेळा उपभोग घ्यावा या स्वर्गीय सुखाचा, किती जपावे असं सारखं वाटायचं. हे गवसलेले मोती मी ओंजळीत पाहत होते. मला ते रोज हवे वाटू लागले. पण कुठे मिठाचा खडा पडला आणि नको त्या अवस्थेत आम्ही रंगेहात सापडलो. शेजारी राहत असलेल्या अरुण नानाने मला आणि संजयला नग्न पाहिले. तृप्तीचा ढेकर येण्याआधीच भरलेले ताट पुढ्यातून कोणी काढून न्यावे आणि जेवण करणारा हिरमुसला व्हावा असे माझे झाले होते. आता आईला माहीत झाले तर या शंकेने माझी अख्खी रात्र गेली. कारण माझी आई सुसंस्कारित संस्कारित, पण मुलगी वयात आली की संस्कार कुठे उडत जातात तेच कळत नाही. आता मला पुरुषाची सवयच लागली होती. कामपूर्ती हेच माझे व्यसन झाले होते. संजयच्या विरहाने मी असह्य झाले. मला तो कधी भेटतो म्हणून मी असुसलेली झाली होती. मग असाच संजयचा निरोप आला. ओढ्यावर भेट. मी धुणं घेऊन एकटी जायची. तो मला कवेत घेऊन मनसोक्त बिलगायचा. शरीराचा चोळामेळा करून तो निघून जायचा.
पुन्हा दुसऱ्या दिवशी भेट व्हायची. मला तर मिलनाचे वेड लागले होते आणि संजयला माझे व्यसन. तो मला फार आवडायचा. त्याच्यासारखा दुसरा पुरुष मी पाहिला नाही. नंतर असंख्य येऊन गेले, पण संजयची सर कोणालाच आली नाही. तो पहिला पुरुष ज्याने माझे सौंदर्य, माझे कौमार्य लुटले. पुढे आमच्या गुरांच्या गोठ्यात चोरून मी संजयला भेटायला जायचे. तो बोलावील तेथे माझी जाण्याची तयारी असायची. ज्याच्याकडून लुटावं त्याच्याकडून लुटावं असं वाटायचं. तो मजसाठी आसुसलेला असायचा. मलाही तेच हवे होते. दिवस आनंदात जात होते. अगदी कापुरासारखे भरभर उडून जात होते. माझी भूक वाढली होती. सारखं एकच पदार्थ खाऊन वीट यावा, त्याची सिसाटी यावी तसं संजयबद्दल वाटू लागले. मी दुसरा चेहरा शोधू लागले. माझा कामयानी शोध सुरू झाला. नजर पुन्हा कुणाला तरी शोधू लागली. मला दुसरा संजय हवा होता. राजा ययाती मला माझ्यात दिसू लागला. मी कामातूर झाले. अगदी बेचैन झाले. संजयच्या संगतीत 5-6 वर्ष कशी गेली ते कळलंच नाही. गेली ती सारी वर्ष मस्तीत गेली होती. अशाच वेळी आमच्या शेजारी रोहन नावाचा 16-17 वयाचा तरुण पाहुणा म्हणून राहायला आला. वयाने 1-2 वर्षाने लहान होता. पण मला तो आवडू लागला. त्याचा राजबिंडा चेहरा मला हवाहवासा वाटू लागला. त्याचे येणे आमच्याकडे सुरू झाले. ओळख वाढली, परिचय दृढ झाला. एकट्या दिवशी घरात कोणीच नव्हते. राहुलने मला विचारले, तू मला आवडतेस. मी त्याला तसंच म्हटलं. झाले, त्याने मला मिठीत घेतले. आह, अशी उबदार मिठी. घरात कोणीच नव्हते. कपड्यांची बंधनं सैल झाली. अवचित सुखाची पुन्हा बरसात झाली. आता तो आई घराबाहेर पडली की येऊन मला मिठीत घेऊ लागला. ओंजळीत मोत्यांची बरसात होऊ लागली. किती मोती वेचावे, मी हरवून जायची. राहुल दुसरा पुरुष मला सुख बहाल करणारा. संजयपेक्षा तो सरस वाटू लागला. आयुष्याचा जोडीदार असाच हवा म्हणून वाटू लागलं. पण याची कुणकुण माझ्या छोट्या बहिणीला लागली. मला राहुलने एक छानसं ग्रीटिंग आणलं होतं. ते तिच्या हाती पडलं. पण तिला आमची ही रासलीला मान्य होती. बरे झाले, नाहीतर राहुल पण हातचा गेला असता. मी त्याला नाही सोडू इच्छिते. राहुल बरोबर लग्न करावे असे सारखं वाटायचं. पण तो उपभोगून झाला होता. मला जुन्यात जास्त रस नाही. रोज नवे हवे. कधी राहुल, कधी संजय ते सांगतील तेथे माझी जायची तयारी असायची. मी आईला काहीही थाप मारून बाहेर पडत असायची. मला हवे ते पदरात पाडून घ्यायची. दिवस कापुरासारखे भरभर उडून गेले. मी दहावी पास झाली. कॉलेजात जाऊ लागली. तेथे माझ्या सौंदर्याचे खूपच चाहते होते. या दरम्यान मी शिक्षण घेण्यासाठी मामाकडे राहू लागली. तेथे एक नवा सवंगडी मला भेटला. राजा दिसायला काही खास नाही, पण मला तो हवाहवासा वाटू लागला. मामाचे घर म्हणजे शांत जंगलातील संकेतस्थळ जणू. मनात वाटायचं, राहुल आला तर काय मजा येईल. संजयने तरी यावे. पण काही हाती आले नाही. मी कामसुखाला चटावलेली नवयुवती. एक दिवस राजाने मला मिठीत घेतले, पण कुणी येईल म्हणून मी मिठी सोडवली. त्याचा तो पुरुषी स्पर्श मला वेडावून गेला. मग दुसऱ्या दिवशी घरात कुणीच नव्हतं. राजा हीच संधी पाहत होता. तो लगेचच घरी आला आणि मग आमची कामक्रीडा सुरू झाली. मिठी सैल झाली तेव्हा मी भानावर आली. आता डोळ्यात फक्त आणि फक्त राजा येत होता. राजा माझ्या दिलावर राज करणारा तिसरा पुरुष. तीन जण आयुष्यात आले, तिघांनी भरभरून दिले. कदाचित ती त्यांची पण गरज असेल. पण संजय माझं पहिलं प्रेम. तो मला विसरू शकला नाही. तो मामाकडे कधी कॉलेजमध्ये गुपचूप भेटायला यायचा. तो बोलला तरी मला बरे वाटायचे. पण भेटीत तृप्ती नसायची. काहीतरी हरवल्यासारखे वाटायचे. त्याने मिठीत घ्यावे, थोडे चुरगळावे आणि तो क्षण आठवत झोपी जावे. माझी त्याच्याबरोबर कुठेपण जायची तयारी असायची. एक दिवस त्याने मला एकांतात जंगलात नेले होते. आयुष्याचे सोने केले होते. कसे 2 वर्षे गेली माझं मलाच कळलं नाही. आता मी परीक्षा देऊन घरी आली आणि पुन्हा संजय आणि मी एकांतात, कधी ओढ्यावर तर कधी गुरांच्या गोठ्यात तर कधी नानांच्या मोकळ्या घरात. बस, संजय आणि मी, जगात कोणीच नाही असे वाटायचे. घरी आईला कुणकुण लागली, पण मोजपत्ता उलट केला. तो संजयच माझ्या मागे लागला आहे. मी त्याला भावसुद्धा देत नाही. पण तरीसुद्धा मी आईचा डोळा चुकवून कधीतरी स्वर्गीय सुख पदरात पाडून घ्यायची. आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली.
मुले पाहून जात होती. मी मनातून घाबरून गेली. आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या शरीरसंबंधाची कल्पना आली तर? मस्ती केली पण ज्याच्यासाठी हे राखायचं असतं त्याला हे पहिलेपण अनुभवायला नाही मिळणार. तो या गोष्टीपासून दूर राहील. पुरुष या बाबतीत खूपच हळवे असतात. आपली बायको फक्त आणि फक्त कायमची आपली हवी. ती जर दुसऱ्याची क्षणभराची जरी झाली तर ते आपल्या बायकोला कधीच स्वीकारत नाहीत. मनापासून कधीच स्वीकारत नाहीत. आयुष्यभर ते त्या स्त्रीबरोबर नफरत करतात. कोणत्याही क्षणी ते तिला माफ करत नाही आणि ती स्त्री आयुष्यभर खऱ्या प्रेमाची पारखी राहते. अनंत कल्पनाने मनात माझ्या काहूर माजले. पण वासना कुणाला कधीच स्वस्थ बसू देत नाही. माझंही तसंच झालं होतं. मला दुःख वाटते ते संजय, राहुल, राजा सारेच माझे सुखाचे सोबती सोडून जावे लागणार होते. ते आले की सुखाची बरसात करायचे आणि जी वेळ येऊ नये असे वाटायचे ती वेळ आली. माझं लग्न एका सर्वसाधारण दिसायला असणाऱ्या तरुणाबरोबर जमलं. मला तो कोणत्याही बाबतीत आवडत नव्हता. पण सरकारी नोकरी होती एवढीच एक जमेची बाजू. ना दिसायला चांगला, ना रूप माझ्यापेक्षा सर्वसाधारण. मी म्हणजे सौंदर्य, मी म्हणजे तारुण्य, मी म्हणजे बहार आणि तो म्हणजे नुसता बोर. असो, आईनं ठरवलं म्हणून गुमानं इतर मुलींसारखी मी गुमानं मान तुकावली झाले. झालं एकदाचं लग्न. मुलगा खुश होता. त्याला माझ्यासारखी सुंदर बायको मिळाली होती. आता वेळ झाली मधुचंद्राची. तो फारच बैचैन होता. दिवे मंद झाले. बोलता बोलता तो जवळ आला. पण मला हे बिलकुल नवीन नव्हते. तो खूप भावनिक झाला. मी हे सुख उपभोगले होते. नवीन ते काय, कपडे उतरले गेले. मनाची दारं उघडली गेली. श्वासात श्वास मिसळून गेले. हृदयाची धडधड वाढली आणि शरीर शांत झाले. मी विचार करू लागले, आपण हे सारे अगोदर मिळवून काय बरं मिळवले? आज हे मिळणारच होतं. 2 दिवसात मी माहेरी आले. विचारात गढून गेले. मनात वादळ तयार झालं. संजय, राहुल मागे पडले. राजा मागे पडला. पुन्हा सासरी आले. रात्री नवऱ्याने मिठीत घेतले. तो स्वतःला सावरू शकला नाही. त्याने सुख उपभोगले. मला मात्र ते घेता आले नाही. माझ्याकडून नकळत प्रतिसाद हवा तेवढा मिळत नव्हता. कदाचित तो नाराज झाला असावा. पण जे मी मिळवले ते योग्य वेळी आणि हवं तेव्हा. त्याच्या बाबतीत खूपच उशीर झाला होता. मी संजयला विसरू शकत नव्हते आणि राहुल तर यारच होता. राजा अवचित सापडलेले धन होते. हा ठेवा मी माझ्या अंतिम क्षणापर्यंत जपणार आहे.
नवरा नोकरीनिमित्त बाहेर असायचा. मला ते गतकाळातले क्षण हवे होते. तो राहुल, संजय आणि राजा. जे अमूल्य क्षण दिले ते झुंपायचे होते. नवरा फक्त नावापुरता होता. मी मंगळसूत्र फक्त नावापुरते बांधले होते. खरे हकदार वेगळी माणसं होती. मी ऐकले आहे, जो पुरुष एखाद्या स्त्रीला तिच्या इच्छेने विवस्त्र पाहतो, आपला तो जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत आपला आणि आपलाच राहतो. मला विवस्त्र प्रथम पाहणारा संजय, नंतर मला ज्याने नवशिंकात विवस्त्र पाहिली तो राहुल. हे दोन पुरुष मी कधीच विसरू शकणार नाही. घरी एकटी असायची, कंटाळा यायचा. पण जवळ गोड आठवणी होत्या. त्या सोबत करायच्या. नवरा दूरदेशी नाही तरी त्याला आठवण्यासारखं त्याकडे काय होतं? कधीतरी त्याने मला एकदा विचारलं होतं, तू कोणासोबत जोडली गेली होती का? पण मी त्याला त्याची शपथ घेऊन निरुत्तर केलं. पण शेवटी त्याला माझ्याविषयी कायम वाटत राहिलं मी लुटलेली स्त्री आहे. आता नवऱ्याच्या मनातून मी पार उतरली होती. कारण मी होतेच तशी. मला बाहेरची सवय होती. नवीन तेवत मला रस होता. रोज नवं हवं असे वाटे. पण ते आता वरील होत चाललेले होते. मला संजय, राहुल कधी भेटतात असे झाले होते. मी माहेरी जायला नेहमी आतुर असते. तिथे संजय माझी वाट पाहायचा. मी गेली की तोही मला एकदा तरी मिठीत घेतोच घेतो. ही दौलत मला 6-7 महिने पुरायची. अधूनमधून राहुल पण यायचा आणि मी तृप्त व्हायची. नवऱ्याला माझा दाट संशय यायचा, पण तो बोलत नसायचा. मला आठवत नाही त्याने कधी मला मनापासून जवळ घेतले आहे. तो जवळ यायचा फक्त मला ओरबाडून घ्यायला. बाकी सारे पुरुष सारखेच. राहुल काय आणि संजय काय. फक्त त्यांना स्त्रिया फक्त उपभोग घ्यावा म्हणून हव्या असतात आणि बाकी काही नाही. प्रेम हे गोंडस नाव या सगळ्याच प्रकरणाचा दिले की झाले असा नवरा मला कोणत्याही बाजूने आवडत नव्हता. आईने ठरवले म्हणून मी त्याच्याबरोबर लग्न केले होते. आज 6 महिने उलटून गेले. पण ना राहुल, ना संजय, ना राजा आणि ना नवरा जवळ आला होता. नवऱ्याने माझ्यावर बहिष्कार टाकला होता. या 6 महिन्यांनी संजयचे लग्न झाले होते. राहुल कुठेतरी नोकरीला दूर गेला होता. मी तडफडत होते. राजा ना भेट ना गाठ. मला कुणीही हवा होता, नवरासुद्धा. पण तो ढुंकूनही बघत नव्हता. मला त्याचा प्रचंड राग येऊ लागला. मी त्यावर खोटेनाटे आरोप करू लागले. मला संशयाने घेरले. मी त्याबरोबर वाद घालू लागली. नवरा आता माझ्याकडे व घरीही लक्ष देत नव्हता. मी एकटी पडली होते. मी आसुसलेले होते. कधी राहुलचा फोन येई, फक्त आश्वासन मिळे. लग्न झाल्यावर राहुल संजय भेटत राहिले, पण वरवर मनात कालवाकालव होत होती. मी नवीन नाते जोडून पाहत होते, पण अडचणी नव्याने येत होती. भूक होती, ताट होते, जेवण होते, पण उपभोग घेता येत नव्हते. नवऱ्याला मनोमन शिव्या देत होते. मला राहुलचा फोन आला. तो भेटायला येणार होता. वेळ ठरली, दिवस ठरला. आज बऱ्याच दिवसांनी मला दिलाचा दिलबर भेटणार होता. नवरा कामावर निघून गेला. मी बाहेर पडली. दिवसभर राहुलच्या मिठीत विसावले. वाटत होतं दिवस मावळूच नये. संध्याकाळी मी लगबगीने घरी आले. नवरा वाट पाहत असेल असे वाटले, पण दारावर तेच कुलूप होते. घरात गेले, भरभर कपडे बदलले. नवरा येण्याच्या आत काही झालेच नाही असे केले. पण नवरा आलाच नाही. मी खूपच उशिरापर्यंत वाट पाहिली. सकाळी तरी येईल, पण सारे व्यर्थ. 4-5 दिवसांनी एक पत्र हाती आलं. मला शोधू नकोस. आता मी कधीच घरी येणार नाही. काल मी तुला तुझ्या मित्राबरोबर पाहिलं. असो, पण तुझ्या वाईट कृत्याची शिक्षा मी का भोगावी? म्हणून दूर निघून जात आहे. म्हणजे मी मरणार नाही तर मोकळ्या दुनियेत फिरणार आहे. मी गर्द काळ्या डोहात एकटीच असल्याचा भास झाला. कुठे जाऊ, कुठे राहू प्रश्न भयानक होते. मी इतका खोल विचार केव्हाच केला नव्हता. घाईघाईत राहुलला फोन केला. आपण लग्न करू. त्याने असे काही उत्तर दिले की कानात कोणीतरी लाव्हा ओतावा असं वाटलं. राजाला फोन लावला. त्याला सर्वच सांगितले. पण तो म्हणाला, अगं प्रेम वगैरे काही नव्हतं. ती फक्त मजा होते. आणि फोन ठेवला. संजयचे लग्न झाले होते. माझ्यासमोर फक्त अंधार होता. वाटा रुसल्याच होत्या. आईला काही सांगू, वडिलांना काय उत्तर देऊ? प्रश्न अनेक, उत्तर काहीच नव्हतं. क्षणभर सुखासाठी मी तर सुख हरवून बसले होते. आता काय उपयोग नव्हता. वाईट कर्म माणसाला खूप खोल दरीत नेते आणि आपलाच कपाळमोक्ष करते. मी आज छोट्या सुखासाठी मोठे सुख गमावले होते. धन्यवाद. कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच वेगवेगळ्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करायला विसरू नका.